एकदम सॉफ्ट अशी ही बर्फी, यामध्ये ना दूध वापरले ना खवा वापरलाय ना मिल्क पावडर वापरली आहे, तरीसुद्धा खूप अशी पौष्टिक ही राजगिऱ्याची बर्फी एकदम सॉफ्ट झालेली आहे. recipe एकदम सोपी आहे, स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा. या बर्फीसाठी इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. मंद गॅसवरती हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅस जर फास्ट ठेवला तर वरून लगेचच ते करपतील आणि आतून ते तसेच कच्चे राहतात, त्यामुळे शेंगदाण्यांना खमंगपणा अजिबात येत नाही. त्यामुळे मंद गॅसवरतीच हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये ते थंड होण्यासाठी मी ठेवून देणार आहे. या शेंगदाण्यांचे वरची साल जर तुम्हाला काढायची असेल तर साल काढून हे मिक्सरमध्ये याची भरड करून घ्यायची. त्यानंतर पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. इथे आपण जास्त तुपाचा वापर नाही करणार. थोडंसं तूप वितळल्यानंतर यामध्ये 1 वाटी राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं आहे. आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असणारा हा पदार्थ आहे. ही बर्फी फक्त उपवास असतानाच नाही तर अगदी रोज एक बर्फी जर तुम्ही खाल्ली तर जर विकनेस असेल तर तो सुद्धा कमी होईल, कारण एनर्जी देण्याचं काम ही बर्फी करेल. कारण यामध्ये आपण साखर घालणार नाही, तर साखरेऐवजी इथे आपण गुळाचा वापर करणार आहे. 2 ते 3 मिनटं हे पीठ आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही बर्फी बनवण्यासाठी मी गुळाचा पाक बनवणार आहे. तुम्हाला जर गुळाचा पाक बनवून बर्फी बनवायची नसेल तर हे पीठ गरम आहे, यामध्ये शेंगदाण्याची जी भरड बनवलेली आहे ती सुद्धा थोडीशी परतून घ्यायची आणि यामध्ये गूळ मिक्स करायचा. 3 ते 4 मिनिटांनंतर राजगिऱ्याचे पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे, ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून मी थोडंसं थंड करून घेते. भाजलेल्या शेंगदाण्यांचं सुद्धा भरड करून घेतलेली आहे. अगदीच बारीक असं कूट करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं, त्यामुळे बर्फी एकदम सॉफ्ट अशी बनेल. ज्या वाटीने आपण राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ विरघळण्यासाठी इथे मी त्याच वाटीने अगदी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामुळे गूळ लगेचच विरघळेल आणि त्याचा लगेच पाक बनेल. तर गुळाचा पाक झाला की कधी कधी बर्फी कडक होते, परंतु ती बर्फी कडक होऊ नये यासाठी यामध्ये आपण काहीतरी मिक्स करायचं आहे. तर पुढे जाऊन तुम्हाला ते दिसेलच की पाक आल्यानंतर यामध्ये मी काय मिक्स करणार आहे, ज्यामुळे आपली बर्फी एकदम सॉफ्ट बनेल, अजिबात ती कडक बनणार नाही. शक्यतो गुळाचा पाक कडक होतो, त्यामुळे बर्फीसुद्धा थोडीशी कडक होते, परंतु ही राजगिऱ्याची बर्फी अजिबात कडक होणार नाही, एकदम सॉफ्ट होईल. तुम्हाला जर असा पाक करायचा नसेल तर राजगिऱ्याचं पीठ भाजताना 1 वाटी राजगिरा पिठासाठी पाव वाटी तूप वापरावं लागेल, परंतु इथे आपण कमी तुपाचा वापर करून बर्फी बनवणार आहे. तर पाक गुळाचा बनतच आलेला आहे. तर हा पाक कसा चेक करायचा, चमच्यावरती थोडासा पाक घेऊन बघायचा, अगदी शेवटचा थेंब त्याचा तार धरतो. गुळाचा पाक लगेचच येत असतो, त्यामुळे मंद गॅसवरतीच हा पाक करून घ्यायचा. पाक जरा जरी पुढे गेला तर बर्फी अगदी कडक होईल. बिना पाक करता जर ही बर्फी बनवली तर ती जास्त काळ टिकणार नाही, परंतु पाक बनवून जर बर्फी तुम्ही करून ठेवलीत तर अगदी महिनाभर ती बर्फी सहज टिकते. या बर्फीची पौष्टिकता अजून वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. बर्फी कडक होऊ नये म्हणून पाक आल्यानंतर अगदी पाव चमचा तूप यामध्ये मी ॲड केलेला आहे. तूप यामध्ये घातल्यामुळे पाक अजिबात कडक होत नाही, बर्फी अगदी सॉफ्ट बनते. चमचाभर तूप घातल्यानंतर यामध्ये आपण भाजून घेतलेलं राजगिऱ्याचं पीठ आणि भरड करून घेतलेले शेंगदाण्याचं कूट यामध्ये ॲड करणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एखादा मिनिट असंच परतत राहायचं, त्यातून ऑइल रिलीज व्हायला चालू होतं. हे मिश्रण कढई सोडायला लागतं, त्यावेळेला हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे असं आपण समजायचं. जास्त वेळ नाही लागत, अगदी एखादा मिनिट याला असंच परतत राहायचं, त्यामुळे व्यवस्थित मिश्रण दाटसर होतं आणि बर्फीसुद्धा अगदी सॉफ्ट होते. या मिश्रणाला एकसारखं हलवत राहायचं, त्यामुळे एकच बाजूने ते कडक होणार नाही, तर सगळ्या बाजूने व्यवस्थित ते भाजलं जाणार. न हलवता मिश्रण जर पॅनमध्ये तसंच सोडलं तर त्याची तळाची बाजू जी आहे ती गुळामुळे कडक होते, त्यामुळे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. बर्फी सेट करण्यासाठी एका प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. मिश्रण गरम आहे तोपर्यंतच प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित बर्फी सेट होते. अगदी सॉफ्ट असं मिश्रण झाल्यामुळे बर्फी सेट करायला जास्त वेळ लागत नाही. अगदी रूम टेम्परेचरवरती 10 मिनिटात सुद्धा ही बर्फी सेट होते. आपल्या शरीराला अत्यावश्यक असणारे घटक राजगिऱ्यामध्ये असतात, त्यामुळे आपल्या शरीराला भरपूर अशी एनर्जी यातून मिळते. तुम्हाला जर गुळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. एक वाटी साखरचा पाक करून त्यामध्ये मिक्स केलं तरीसुद्धा ही बर्फी तेवढीच टेस्टी बनते, परंतु साखर आपल्या शरीरासाठी तितकी फायदेमंद नाही जितका की गूळ आहे. जास्त दिवसाचे उपवास असले की थोडासा का होईना पण विकनेस हा येतोच, परंतु अशा पद्धतीने जर पौष्टिक बर्फी बनवून ठेवली तर अजिबात विकनेस जाणवणार नाही, कारण आपल्या शरीराला या बर्फीतून खूप सारी एनर्जी भेटत असते. बाकीचं बाहेरचं पदार्थ खाण्यापेक्षा, अनहेल्दी खाण्यापेक्षा ही हेल्दी आणि घरी बनवलेली पौष्टिक अशी राजगिऱ्याची बर्फी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही बर्फी बिघडण्याचा प्रश्नच येत नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदासुद्धा ट्राय केलं तरीसुद्धा परफेक्ट ही बर्फी बनेल. प्लेटला अजिबात चिटकत नाही. गुळाचा पाक करूनसुद्धा एकदम सॉफ्ट अशी ही बर्फी तयार झालेली आहे. उपवासामध्ये शाबू खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होतो, परंतु शाबू न खाता अशी राजगिऱ्याची बर्फी बनवून खाल्ली तर शरीराला एनर्जीसुद्धा भेटेल आणि ॲसिडिटीसुद्धा होणार नाही. अगदी 10 मिनिटात तयार होणारी ही पौष्टिक बर्फी, यासाठी ना खवा वापरलाय ना मिल्क पावडर वापरले ना दुधाचा वापर केलाय, तरीसुद्धा एकदम सॉफ्ट अशी ही बर्फी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.